Bhatkanti चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण मावळ तालुक्यातील सोमाटणे ह्या गावी सोमाटणे गावचे ग्रामदेवी श्री चौराई देवी यांच्या दर्शनासाठी आपण जात आहोत. आता आपण चौराई देवीच्या मेन जे देवळाकडं वाट आहे त्या वाटेवरून आपण जात आहोत. हे मंदिर एका टेकडावर असून तळेगाव मुंबई पुणे हायवे तसंच हा जो समोरचा भाग दिसतोय तो हा सोमाटणे गावचा परिसर आहे आणि समोर जो गणपती दिसतोय तो बिर्ला गणपती, बिर्ला टेम्पल गणपती. आणि ही देवी सोमाटणे गावची ग्रामदेवी असल्याकारणाने हिला पंचकृषीमध्ये फार महत्त्व आहे. बरेच गावातील लोक ह्या देवीच्या दर्शनासाठी येत असतात. दरवर्षी ह्या देवीचा उत्सव मोठ्या थाटामाटात भरला जातो. चला तर आपण आता देवीच्या मेन मंदिराकडे आपण प्रस्थान करीत आहोत. जागोजागी मंदिरा संस्थांचे बोर्ड लागलेले आहेत. आदिशक्ती श्री चौराई मातेचा जप मंत्र, ओम श्री चौराई माताये नमः. आणि हे पाऊलवाट, मंदिराकडे जाण्याचा पाऊलवाट. देवीच्या मंदिराकडे जाण्याचा हा मार्ग असून आता आपण बऱ्यापैकी मधल्या टप्प्यावर आलो आहोत, म्हणजे निम्मा डोंगर आपण चढलो आहोत. चला तर जाऊया. पाहू शकतो आपण माझ्या पाठीमागे ही वाट आहे आणि ही पुढली वाट आपण मंदिराकडे चाललो आहोत. पूर्ण झाडींनी डोंगर वेढलेला आहे, पण सध्या आता या झाडींना पालवी फुटायचं काम चालू आहे. या साईडला दिसतो आपण ते तळेगाव दाभाडे. बऱ्यापैकी आपण आता मंदिराच्या जवळपास आलो आहोत. थोड्याच वेळात मंदिरामध्ये आपण पोहोचतोय. जागोजागी बोर्ड लावल्यास झाडे आहेत कल्पतरू, संरक्षण त्याचे नित्य करू. चौराई देवी उत्सव समितीने लावलाय. आता जवळपास मंदिराच्या अगदी जवळपास आहोत आपण. अगदी आता आपण मंदिराच्या प्रवेशद्वारापाशी आलो आहोत. ग्रामदेव श्री चौराई देवी प्रसन्न. समोर जे मंदिर दिसतंय ते डोंगराच्या कुशीत एक मंदिर दिसतंय, तेच चौराई देवीचं मंदिर पाहू शकतो.
ह्या साईडला खोल दरी आहे. हा सोमाटण्याचा काही भाग आहे आणि हा पवन मावळचा हा पट्टा आहे. अगदी डोंगराच्या कुशीमध्ये एका टेकडावर चौराई देवीचं हे समोर दिसतं ते भव्य मंदिर. बहुतेक मंदिरं ही देवीची ही डोंगराच्या कुशीतच प्रस्थापित असतात, त्यापैकीच एक चौराई देवीचं हे मंदिर. ही देवी ग्रामदैवत सोमाटणे यांची उठलेलं आहे, त्यामुळे आम्ही जरा थोडंसं हळूहळू चाललोय. मंदिराच्या हे दुसरं प्रवेशद्वार. नाही नाही, काय नाही, हो नाही, ते उठतं तसं काय नाही, ते जे बळवून चावत नाही तसं ते असं कसं चाव.
आता तर त्या आगी माळा होतात ना त्या. आपण काय आता त्या उडतात, त्या काय कशा त्रास देतील आपल्याला?
उठवले नाही ना?
नाही नाही, रोज आहे तिथं रोज.
समोर दिसतो तो express highway, Mumbai Pune express highway आणि सोमाटण्याचा हा परिसर. आता आपण मंदिराच्या मेन प्रवेशद्वारापाशी आहोत आणि थोड्याच अंतरावर, जवळजवळ एक 150 फुटाच्या अंतरावर हे मंदिर आहे. ये. मंदिरामध्ये प्रवेश केल्यावर समोर दिसती ती आई चौराई मातेची मूर्ती. ही मूर्ती दक्षिणमुखी असून हिची नजर सोमाटणे गावच्या दिशेला आहे. तसेच ही देवी सोमाटणे गावची ग्रामदेवी असल्यामुळे हिचा उत्सव सोमाटणे गावातील भाविक करतात. तसेच हे मंदिर एका टेकडावर असून मंदिराच्या डाव्या बाजूला तळेगाव नगर परिषद व उजव्या बाजूला सोमाटणे गावचा परिसर पडतो. आई चौराई मातेचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर ही मूर्ती स्वयंभू असून एका दगडाच्या पाषाणातून बाहेर आली आहे. हे सोमाटण्या गावातील भाविकांना समजल्यावर सोमाटणे गावातील भाविकांनी हिची स्थापना ह्या ठिकाणी केली आहे. तसेच नवरात्रीमध्ये ह्या देवीचा उत्सव मोठ्या प्रमाणात भरला जातो. तसेच पंचकृषीतील लोक व भाविक ह्या ठिकाणी येऊन देवीची आशीर्वाद व दर्शन घेतात.
माता की जय. मंगलमूर्ती. ओम श्री चौराई माता धूपं दीपं दर्शयामि, धूपं दीपं दर्शयामि. ओम नमः शिवाय. देवो के देवो महादेवो धूपं आई अमरजाई माता धूपं दीपं.
आई चौराई मातेचा जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर आमच्या भटकंती चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे येणारे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. तसेच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.